धाराशिव प्रगतीच्या मार्गावर आहे, परंतु तीस वर्षांपूर्वी लातूरमध्ये झालेल्या भयानक भूकंपामुळे त्याचाही मोठा फटका बसला होता.
पण यात आणखी एक व्यक्ती मात्र प्रशासनाच्या धबडग्यात प्रसिद्धीच्या झोतातून विसरून गेली आहे. ती व्यक्ती म्हणजे प्रवीण सिंह परदेशी. इतक्या मोठ्या संकटानंतर त्यांनीच किल्लारीची बावन्न गावं पुन्हा उभा करून दाखवली. परदेशी हे त्यावेळी लातूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी होते. किल्लारीचा भूकंप झाला तेव्हा प्रवीण सिंह परदेशी हे पहाटचेच केव्हा तरी किल्लारीत पोहोचले होते. आणि विशेष म्हणजे शरद पवारांना सुद्धा त्यांनीच प्रशासक या नात्याने भल्या पहाटे फोन करून कळवलं सुद्धा होतं. किल्लारीच्या पुनर्वसनात शरद पवारांनी जेवढी शिताफी दाखवली तेवढीच किंबहुना त्यापेक्षाही कैक पटीने जास्त कष्ट परदेशी यांनी उपसले होते. खरं तर सुरुवातीचे काही दिवस अन्न पाण्याविना लोकांची दशा होत होती. जवळपास लाखभर लोक या भूकंपाने बाधित झाले होते. त्यांच्यासाठी तयार बनवलेलं अन्न देणं गरजेचं होतं आणि लाखभर लोकांना अन्न पुरवणं हे मोठं जिकरीचं काम होतं. पण परदेशी यांनी अनेक लोकांची मदत घेऊन रोजच्या रोज तीन वेळा किमान लाखभर लोकांना गरम ताजं अन्न खाऊ घालण्याचं मोठं धनुष्य पेललं. पण अधिकारी म्हणजे काय असतो त्याचं खरं खुरं उदाहरण असलेल्या परदेशींनी तात्काळ पत्र्याची तात्पुरती घरं बांधायला सुरुवात केली आणि विशेष म्हणजे एका महिन्याच्या आत तब्बल पन्नास हजार तात्पुरते शेड्स त्यावेळी उभारण्यात आले होते. हा विक्रम म्हणजे जागतिक पातळीवरलं एकमेव उदाहरण होतं. देशात कुठलेही प्रोजेक्ट राबवले गेले तर त्यावरती भ्रष्टाचाराचे असंख्य आरोप होत असतात, पण किल्लारी पुनर्वसन हे एकमेव असं व्यवस्थापन होतं त्यावर आजपर्यंत एकही भ्रष्टाचाराचा आरोप झालेला नाही.
अडीच तीन वाजता रस्त्यात एक बैलगाडीमध्ये कोणता माणूस झोपला आहे हे मला दिसलं. मला असं वाटलं याचं घरदार गेलेलं दिसतंय आणि त्यामुळे हा झोपला इथं. मी गेलो थांबलं, गाडी थांबवली आणि त्या झोपलेल्या माणसाला उठवलं. तर माझ्या लक्षात आलं तो दुसरा तिसरा कुणी नव्हता, तुमचा कलेक्टर होता. दिवसभर कष्ट करून दिवसभर कष्ट केले आणि शेवटी थकून रस्त्याच्या एका बैलगाडीमध्ये रात्रीचे दोन ते तीन तासाची विश्रांती ही घेण्याच्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी अंग टाकलेलं होतं. महाराष्ट्राचं वैशिष्ट्य हे आहे.
प्रवीण परदेशी यांच्या कार्याचा आढावा घ्यायचा झाला तर ते भारतीय प्रशासकीय सेवा अधिकारी, मुख्यमंत्र्यांचे सचिव, महापालिका आयुक्त, बृहन्मुंबई महानगरपालिका, जिल्हाधिकारी, सदस्य, प्रशासन क्षमता निर्माण आयोग. आता ते धाराशिवला परतत आहेत, आपला भाग, आपला प्रांत प्रगतीपथावर घेऊन जाण्यासाठी, सर्व काळ सेवा धर्म करण्यासाठी. ध्येय एकच, विकसित भारत, उन्नत धाराशिव.